बर का, विकून टाकेन नाही तर एखाद्याला दान करेन.
कशा करता?
ए बोल नको एक शब्द. अण्णा कुणाचा नाद करा पण रामभाऊचा करायचा नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुझ्या बी माहितीसाठी सांगतो, तुझ्या बी माहितीसाठी सांगतो. माझ्याकडे बापाकडे चाळीस एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर विकली. त्याची हे व्यावला ते राहिलेली पाच एकर फुकेन, अक्षरशः फुकून टाकणार आहे, ठेवत नसतो.
दुसरं जमलंय काय?
अ, अण्णा एक शब्द बोलायचा नाही. माझ्या पोराला कुठं बी न्यायचं नाही. तुमचं तुम्ही जावा.
बा प्लीज.
ए प्लीज, एका झापडीतच उलटा पालथा करेन.
मी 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 काय म्हणतोय का की एवढ्याशा गोष्टीवर तुम्ही पाच एकर इकडं फक्त फिरायला चाललोय, ते बी दोन दोन दिवसात.
जायचं नाही. त्या पाच एकराला गिरायक लागस तवर तुम्ही जर बोंबलत हिंडत असाल ना, अरे काय तुमची करतो काय तुला सांगता येत नाही.
दोन दिवस पोरं चालले, जाऊन द्यायचं.
हा.
असे दोन दिवस पोर, दोन दिवसात रानात गडी काय.
तुमचं पण लय असतं. नाही नाही, गावभर हिंडतं तेव्हा कळत नाही का?
मावशे,
दोन दिवस अं, सांभाळा शेत तर काय बिघडतंय?
सीमा मापात.
मावशे, घरातलं जर कच्च्या मिटत नसलं ना तर मी जाणार माझी.
मापातच आहे, हात खाली घ्या पहिला.